गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि तारीख आहे बघा 31/1/2026 आणि टाईम झाला आहे 10 वाजून 1 मिनटं झालेत. आणि मी आहे आता भोसरीच्या ब्रिजवर, कारण अर्धा तास झाला मी CNG वगैरे भरून थांबलो होतो, पण काय राईड वाजायला तयार नाही. त्याच्यामुळं मी चाललो आहे आता पिंपळे सौदागर साईडला, कारण इकडं दिवस घालवण्यापेक्षा एखादं 5-6 किलोमीटर पुढे गेलेलं ते परवडतं. त्याच्यामुळं आता मी पिंपळे सौदागर साईडला जातो. एखादी रेंटल किंवा आउटस्टेशन किंवा प्राईम लोकलमध्ये जर पडली तर एक्सेप्ट करू. आणि आज शनिवार आहे, दुपारपर्यंत काय राहत नाही आहे असं पण. आता काल तर काही नव्हतं एवढं, काल काम खूपच स्लो होतं. बघूया आज कसं दिवस जातो, देतो अपडेट ह्याच व्हिडिओमध्ये. आणि आज मी अमेझॉनवरून मोबाईल स्टँड मागवलं होतं, आज आलेलं आहे मोबाईल स्टँड. तर हे आपलं काचावर चिपकवायचं नाही आहे, हे जे मिरर असतं ना बॅक साईडला आपण बघतो सेंटर मिरर, त्याच्यावर लावायचं आहे. तर मी आता अनबॉक्स करतो आणि लावून तुम्हाला दाखवतो की कसं लावायचं. कारण मागच्या जे माझ्याकडे एक्सेंट गाडी होती तो हे बघा, हे असं लावलं बघा, फोटो दिसतंय. तर एक्सेंट गाडी होतं त्या टायमिंगला मी असलं मिरर घेतलं होतं, कारण काचावरचं कसं आहे थोडं मला अवघड पडतं. इथं चिपकवायचं काही गरज नाही आहे, ते नटबोल्टसारखं असतं, फिटिंग बसून जातं. तर तुम्हाला मी दाखवतो कसं बसवतं. हे बघा, असं असं लागतं मिररवरती, कारण असं टच वगैरे करायला अवघड पडत नाही आहे. मला आवडतं हे स्टँड, त्याच्यामुळं मी मागवलेलं आहे. कारण कधी कधी आपण काचेवर लावतो ना ह्या साईडला, तर पुढं पडतं, असं लांब पडतं, त्याच्यामुळं मी हा स्टँड मागवलेला आहे. तर ह्याचं प्राईजबद्दल बोलायचं म्हटल्यावर 246 रुपयाला पडलेलं आहे मला ॲमेझॉनवरती, आणि 40 रुपये डिलिव्हरी चार्ज, म्हणजे 286 रुपये आपल्याला पूर्ण कॉस्ट पडले ह्याचं. कारण मी साधं आपलं काचावर लावायचं मी काल नाशिक फाट्याला विचारलं तर त्यांनी काहीतरी 450 रुपये सांगितलं, त्याच्यामुळं मी ते काय घेतलं नाही, हे मागवलं मी. त्या दिवशी मी 2 दिवसापूर्वी मी ऑर्डर केली होती, तर आज 9:30 वाजता डिलिव्हर झाला आहे. तर ठीक आहे, तुम्हाला जर मागवायचं असेल तर हे ॲमेझॉनवर इझिली मिळून जातं. तर चला, अजून तर काय राईड आलीच नाही आहे, राईड आली की देतो अपडेट. टाईम झाला आहे बघा 4 वाजून 7 मिनटं झालेत आणि मी आता कुठं आहे माहिती आहे का, पंचवटीला, पाषाणला. आणि माझे आता 2 राईड कंप्लीट आली फक्त. फर्स्ट राईड माझी कधी आली माहिती आहे, 3 वाजता एक्सेप्ट केलं आहे मी, 10 वाजता डिवाईस म्हणजे 9:30 वाजता डिवाईस ऑन केलं होतं. त्याच्यानंतर बुकिंग तर वाजत होते पण रेट नव्हतं म्हणून मी घेतच नव्हतो.
लास्टला ते पण मग कंटाळून मग एक राईड आली प्राईममध्ये डेक्कनची. ते काहीतरी 14 किलोमीटरची राईड होती. त्याचे आपल्याला भेटले किती माहिती आहे का? 273 रुपये प्राईममध्ये होती. आणि तिथूनच डेक्कनवरून लगेच मला इथं आलो आहे कुठं पंचवटी पाषाणला. ह्याचे आपल्याला 7.5 किलोमीटरचे 170 रुपये भेटलेत. कारण आज पूर्ण डाऊन आहे काम. तर बघूया जेवढं होईल तेवढं करू, देतो अपडेट, कारण आज एकदम स्लो आहे काम. तर मी विचार करत होतो एखादी एक इंटरसिटी वगैरे येईल का, इंटरसिटी पण यायला तयार नाही आहे. कारण बघा माझं ॲक्सेप्ट रेट आणि कॅन्सल रेट किती आहे बघा, 31% ॲक्सेप्ट रेटिंग आहे आणि 0% कॅन्सलेशन आहे, तरी पण मला इंटरसिटी येत नाही आहे. तर हे सगळं सेटअपवाल्यामुळं झालं आहे सगळं. कारण आधी मी माझ्याकडं एक्सेंट गाडी होती ना, त्या टायमिंगला मला रोजचं म्हणजे आठवड्यातनं 6 दिवस तरी कमीत कमी मी मुंबई रिटर्न करायचो. तर आता ही जुनी गाडी म्हणजे नवीन गाडी घेतल्याच्या नंतर 2च वेळ मुंबई पडली मला उबरमध्ये, आणि एक वेळ ओला घेऊन गेलो होतो. ते पण एक नाईटला मी तिकडं स्टे करावं लागलं मला, दुसऱ्या दिवशी लोणावळा घेऊन आलो. तर इंटरसिटीचं एवढं मारामारी चालू आहे. तर चला आली राईड. तर आता येत होती एक राईड कॅम्पची, पण 4 किलोमीटर पिकअप होता, त्याच्यामुळे एक्सेप्ट केली नाही आहे. बघू इथूनच एखादी आली की देतो अपडेट. टाईम झालाय बघा 9 वाजून 50 मिनटं झालेत आणि मी कोरेगाव पार्कला थांबून थांबून वैतागलो. त्याच्यानंतर मी MTत निघालो. आता पोचलोय दिघीला. आणि आजची अर्निंग बघा, काय अर्निंग दाखवण्यासारखी तर नाही आहे, तरी पण एक ज्या बघणाऱ्यांना म्हणजे व्ह्युअर्सला एक कळल बाबा की कधी कधी अर्निंग पण होत नाही आणि कधी कधी काहीच होत नाही, पूर्ण दिवस बसून यावं लागतं. हे बघा 1123 रुपये अर्निंग झाली आज. किती वाजता निघालो होतो मी? 9:30 वाजता सकाळी निघालो होतो. आता 9:50 झालेत, म्हणजे 12 12.5 तास वगैरे मी थांबलो. त्याच्यात 1123 रुपयाची अर्निंग झालेली आहे. तर कधी कधी असं पण दिवस येतं की काहीच होत नाही आहे. आज तर 1123ची पण झाली. कधी कधी तर काहीच होत नाही, कधी कधी <laughs> घरी असं यावं लागतं. तर ठीक आहे, आज अर्निंग तर पूर्ण फ्लॉप झालेली आहे. तर चला मग आता काय झालेलं आहे असं. तर उद्या बघू, उद्या रविवार आहे, उद्या पण काय एवढं काय डाऊनच राहणार आहे, कारण शनिवारी तर डाऊन असतं पण रविवारी पण पूर्ण डाऊनच असतं. तर उद्या बघूया, उद्या जर लवकर चालू करायचा प्रयत्न करू. गाडी वगैरे पण वॉशिंग करायचं आहे.
वॉशिंग घरीच करणार आहे मी, कारण सर्व्हिसिंगच्या ज्यावेळी जाईन त्यावेळीच आपलं खालनं पूर्ण पाणी मारून, बाहेरनं पाणी मारून पूर्ण सर्व्हिसिंग करत असतो मी. तर ठीक आहे. तर आजचं काय दिवस फ्लॉप गेलेला आहे. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. जर इन्फॉर्मेशन जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.